माणगाव डम्पिंग ग्राउंडचा धूर, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. रायगड जिल्ह्यातील माणगाव शहरात नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडमुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. डम्पिंग ग्राउंडवर साचलेल्या कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट न लावता तो रात्रीच्या अंधारात जाळला जात असल्यानं त्यातून निघणारा दाट व विषारी धूर संपूर्ण परिसरात पसरतो. याचा सर्वाधिक फटका डम्पिंग ग्राउंडला लागून असलेल्या वनवासी कल्याण आश्रम शाळेतील निष्पाप विद्यार्थ्यांना बसतो आहे. या शाळेत एकूण 397 विद्यार्थी शिक्षण घेत असून आतापर्यंत 50हून अधिक विद्यार्थ्यांना न्यूमोनिया, दमा, तीव्र खोकला, सर्दी तसेच श्वसनाचे गंभीर विकार जडले आहेत. अनेक विद्यार्थ्यांना वारंवार रुग्णालयात दाखल करावे लागत असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे नियमानुसार शाळा आणि वस्तीच्या आसपास डम्पिंग ग्राउंडला परवानगी नसतानाही माणगाव नगरपंचायत प्रशासनाकडून खुलेआम हा प्रकार सुरू असल्याचा आरोप शिक्षक आणि पालकांकडून केला जात आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले असतानाही प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्यानं संताप व्यक्त केला जात आहे.
इथे आमच्या शाळेमध्ये मुलं आणि मुली या निवासी राहत आहेत आणि हा कचरा पूर्वी दूर होता, पण आता अगदी शाळेच्या जवळ येऊन थांबलेला आहे आणि रात्री हा कचरा जाळला जातो आणि सकाळी त्याचं धूर एवढं प्रचंड प्रमाणात असतं की पूर्ण असा काळोख झालेला असतो आणि हा सगळा वास मुलांच्या श्वसनावाटे आतमध्ये जातो आणि बऱ्याच मुलांना याच्यातून खोकला झालेला आहे. आणि खोकला इतक्या प्रमाणात झालाय की आता एक गेल्या वर्षीचं तुम्हाला एक मी उदाहरण देते की एक 10वीची मुलगी आहे का, तिला खोकला इतका झालेला, कंटिन्यू ती खोकत होती आणि तिला हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला नेल्यानंतर 2-3 वेळा तिला हॉस्पिटल केला, पण त्यात त्या खोकल्यामुळे तिला चक्कर येणं, उलटी होणे हे असं सुरू झालं होतं. त्याच्यानंतर तिला प्रायव्हेटला सुद्धा नेली होती, तिच्या पालकांना बोलून प्रायव्हेटला नेली. प्रायव्हेटला नेल्यानंतर त्या डॉक्टरांनी तिला निमोनिया म्हणून सांगितलं. कुठेतरी हा त्रास थांबला पाहिजे, प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि याच्यातून या मुलांचं आरोग्य खरंच खूप धोक्यात आहे, याच्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे, मला तरी असं वाटतं.